राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ आयोजित एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सफाई कामगार बलिदान दिवसानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन, पनवेल येथे सफाई कामगार कर्मचारी मेळावा संपन्न झाला आहे. सदर कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक राष्ट्रीय महासचिव एन बी कुरणे व राष्ट्रीय उपाध्यक्ष भाई संतोष घरत, कामगार नेते जिल्हाध्यक्ष गणेश पाटील, जिल्हा महासचिव संजय घरत, पनवेल महानगरपालिका शाखेचे अध्यक्ष शरद सहदेव कांबळे व महासचिव सतीश चिंडालिया, उपाध्यक्ष कैलास सोलंकी, भावेश चंदने, सागर खरारे, धनराज पवार, रवी कुणाल साळवे, श्रीधर मोहिते, संजय पारंगे व शेकडो कर्मचारी यांच्या उपस्थितीत पार पडलाय. सदर मेळाव्यामध्ये कायम कर्मचारी व कंत्राटी कर्मचारी यांच्या विविध प्रलंबित प्रश्नांवर लवकरात लवकर पालिका प्रशासन स्तरावर चर्चा करून प्रश्न निकालात करण्यात येईल असं आश्वासित केलंय.
या कार्यक्रमाचा उद्देशच असतो की देशभरात कर्मचाऱ्यांमध्ये, सफाई कर्मचाऱ्यांमध्ये त्यांच्याबद्दल एक आदर निर्माण होणं आणि त्यायोगे सर्व कर्मचारी एकत्र येऊन कर्मचाऱ्यांच्या ज्या समस्या आहेत, शासनाकडे ज्या आमच्या काही मागण्या आहेत यावरती चर्चा करणं आणि त्या मिळवून घेण्यासाठी एका आंदोलनाच्या किंवा कायदेशीर मार्गाच्या अवलंबनातून हे प्रश्न सोडवणं, याच्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. त्यापैकी हा आजचा आजचा कार्यक्रम या ठिकाणी.
राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाच्या माध्यमातून एकतीस जुलै एकोणीसशे चोपन्नमध्ये शहीद भीमसिंग हे कामगार नेते होते, त्यांच्या माध्यमातून सफाई कामगारांवरती जो अन्याय झाला होता त्याच्या विरोधामध्ये आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाला हिंसक वळण आलं होतं आणि त्या आंदोलनामध्ये त्यांचं ते शहीद झाले होते आणि म्हणून त्या दिवसाला सफाई कामगारांनी संपूर्ण देशातील सफाई कामगारांनी शहीद दिवस दिवस म्हणून मानलेला आहे. आणि एकोणीसशे चोपन्नची परिस्थिती आणि आजची परिस्थिती फार वेगळी आहे, परंतु त्यावेळची परिस्थिती पाहता हे कामगारांना त्या बलिदान दि दिनाच्या निमित्तानं एक समज समजायला पाहिजे की त्यावेळच्या आमच्या कामगार नेत्यांनी आमच्या हक्काधिकारासाठी स्वतःच्या शरीरावरती गोळ्या खाल्ल्या होत्या आणि त्या गोळ्या खाल्ल्यानंतर त्यांना ते अधिकार प्राप्त झाले आणि किंबहुना त्याच्यानंतर सफाई कामगारांच्या खऱ्या अर्थानं त्यांच्या व्यथा ज्या होत्या त्या सरकारने मान्य केल्या आणि त्याच्यानंतरच्या सफाई कामगारांना त्या ठिकाणी अधिकार मिळायला सुरुवात झाली. या पनवेल महानगरपालिकेमध्ये आपण गेल्या दोन हजार सोळापासून आणि आता दोन हजार चोवीस चालू आहे, सात वर्ष सलग आणि आठवा वर्ष चालू आहे, आठ वर्ष सलग या आपण मोठ्या प्रमाणामध्ये हा कार्यक्रम घेत असतो. कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण वर्षभरामध्ये जे कर्मचाऱ्याचे प्रश्न जे आहेत, जे सुटलेले आहेत त्याच्यावरती आपण मंथन करतो आणि जे प्रश्न प्रलंबित आहेत त्याच्यावरती आपण महानगरपालिकेच्या प्रशासन प्रशासनाच्या आयुक्तांसोबत किंवा उपायुक्तांसोबत त्या कार्यक्रमामध्ये आपण आणून त्या कार्यक्रमामध्ये आपण कंत्राटी कामगार असतील, परमनंट कामगार असतील त्यांच्या व्यथा मांडतो आणि ते प्रश्न आपण सोडवण्याचा प्रयत्न करतो. आज आता आमचं मुळात या आंदोलन या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हाला एक आव्हान करतो कंत्राटी कामगारांना की कंत्राटी कामगारांचे मोठे प्रश्न शिल्लक शिल्लक आहेत. उदाहरणार्थ त्यांना समान कामाला समान वेतन, जो परमनंट कामगार जो वेतन घेतो तोच वेतन आमच्या परमनंट कामगार असेल त्याला मिळाला पाहिजे. यासाठीचा पुढचा लढा आमचा राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघाच्या संघाच्या माध्यमातून पुढचा लढा तो आमचा असणार आहे. आमची एकोणतीस तारखेला सफाई काम जे कंत्राटी कामगार जे आहेत त्या कामगारांना कायम करा यासाठी न्यायालयामध्ये लढासुद्धा सुरू आहे. एकोणतीस तारीख त्याची आहे, परंतु आम्ही त्याला न्यायालयीन लढा जो आहे जो प्रलंब पर्यंत प्रलंबित आहे तोपर्यंत आम्ही महानगरपालिकेला विनंती करतो की परमनंट कामगारांना जो वेतन आहे तोच वेतन सफाई कामगारांना मिळावा. दोन हजार सोळामध्ये पनवेल महानगरपालिका नव्याण्णव अस्तित्व आली आणि जवळपास अडीच हजार कर्मचारी या महानगरपालिकेमध्ये कंत्राटी पद्धतीने भरले गेले, परंतु याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे हे सुद्धा आमच्या निदर्शन आलेलं आहे. पनवेल आणि पनवेलच्या बाहेरील म्हणजे पनवेल तालुक्याच्या बाहेरून कर्मचारी आणून त्यांच्याकडून दोन लाख, अडीच लाख, तीन लाख अशा प्रकारचा पैसे स्वीकारून विविध माध्यमातून हे लोक, मला असं वाटतं की त्यांची मी नावं घेत नाही, परंतु हा भ्रष्टाचार हा सुरू आहे. याच्यावरती सुद्धा मला असं वाटतं की प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे, शासनाने लक्ष दिलं पाहिजे.
एक माणूस जर कामाला जातोय, परमनंट कामगाराला जर काही पगार असेल तर कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर त्या कामगारालाही तोच पगार असतो. तर महागाईच्या दृष्टिकोन आता महागाई खूप वाढली, तर आम्ही देशामध्ये त्या गोष्टींना विरोध करतोय की कामगार जेही घेणार ते परमनंट घेतले जातात. पण सरकारच्या पॉलिसीमुळे त्याच्यामुळे आम्ही काय बोलू शकतो, लढा देऊ शकतो.
पण लढा देण्याचं उद्दिष्ट म्हणजे तुम्ही कशा प्रकारे लढा देणार आहात?
आम्ही राष्ट्रीय मूलनिवासी कर्मचारी संघ आहे, हा देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये, जशी आमची आज पनवेल महापालिकेमध्ये युनियन आहे तशी आमची दिल्लीमध्ये युनियन आहे किंवा आपल्या इकडं प्रत्येक मालिक महापालिकेमध्ये आमच्या युनियन आहे. तर या पद्धतीनं आम्ही जसं तुम्हाला सांगितलं की सरकारने पॉलिसी तयार केलेली आहे की परमनंट कामगार एक आणि कॉन्टॅक्ट देऊन त्याला कॉन्टॅक्टवरतीच त्या कंपनीमध्ये कामगार ठेवा, ही सरकारची पॉलिसी आहे. त्या पॉलिसीला आम्ही सर्व कामगारामध्ये जागृत करून त्याला विरोध करतो.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.